नमस्कार, मी आरती सावंत. आज तुम्हाला मी दाखवत आहे गोडाचा शिरा. त्यासाठी साहित्य: तूप, 1 वाटी रवा, काजू, बदाम, वेलची पावडर आणि पाणी. 2 चमचे तूप. तूप वितळल्यानंतर काजू बदाम छानपैकी मिक्स करायचे, लालूस थोडेसे करायचे. छानपैकी लालूस झाले आहेत, ते एका ताटलीमध्ये काढून ठेवावे. बारीक रवा घालावा आणि तो छानपैकी लालूस करा. मीडियम गॅसवर चांगला त्याला भाजा. रवा लालसर झाल्यानंतर भांड्यात पाणी गरम करा. 1.5 ग्लास पाणी. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर हळूहळू ते रव्यामध्ये घालावे आणि छानपैकी मिक्स करावे. त्यावर झाकण ठेवावे स्लो गॅसवर. झाकण काढून ठेवावे. साखर घालावी चवीनुसार. परत झाकण ठेवावे कढईवर. परत झाकण काढून छानपैकी मिक्स करावे. त्यात तुपात भाजलेले काजू बदाम घालावे. छानपैकी मिक्स करा. झाकण ठेवून थोडंसं मुरवत ठेवा. 5 मिनिटांनंतर गॅस बंद करून वेलची पावडर घालावी. छान मिक्स करा. तयार झाला गोडाचा शिरा. Shri Swami Samarth. Bless you all.